नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत जय संविधान अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी देश बचाव संविधान बचाव अशा घोषणा देण्यात आल्या. या अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट समीर देशमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश गोंधळी, शहराध्यक्ष प्रीतम पटणी, बळीराम शिंदे, भगवान चित्ते, डॉक्टर मसरत अली शहा, माधवराव देशपांडे, नानासाहेब शिंदे, बाबासाहेब शिंदे, ऋषिकेश सोमासे आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे संविधान बचाव देश बचाव, जय बापूजी, जय भीम, जय संविधान हे जनसंपर्क अभियान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व त्यांच्या समोर त्यांना विनम्र अभिवादन करून आज आम्ही हे येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे अभियान सुरू करीत आहोत. या अभियानाचा उद्देश असा आहे की आपल्या देशातील संविधान धोक्यात आलेलं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अत्यंत आक्षेपार्ह भाषेमध्ये संसदेमध्ये बोलले, त्याचा निषेध करण्यासाठी. त्याचबरोबर अशी काही या देशामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे की जणू काही हे भाजपचं सरकार, हे मोदींचं सरकार या देशातील संविधान नष्ट करू पाहत आहे. त्यामुळे जनतेमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि संविधान बचावचा नारा देण्यासाठी आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे हे अभियान राबवणार आहोत.
संविधानाकरता राहुल गांधींनी भारत जोडो एक यात्रा काढली होती. त्या यात्रेचा उद्देशच होता भारताचं संविधान वाचवणं. पण संसदमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा आणि संविधानाचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात मोक्ष मिळाला असता, अशा प्रकारची कल्पना त्यांनी मांडली. त्याचा निषेध काँग्रेस पक्षातर्फे आम्ही इथं करत आहोत व संविधान वाचवण्याकरता आमच्या रक्ताचे बी बलिदान देण्याची वेळ आली तर येवला तालुका काँग्रेस व काँग्रेस पार्टी ही सदैव तयार राहील.
संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव,
देश बचाव, देश बचाव, देश बचाव.
भारत देशाचं संविधान हे जगप्रसिद्ध आहे, परंतु या जगप्रसिद्ध घटनेला नख लावण्याचे काम भारतीय जनता पक्षाने केलेले आहे. आणि आज एवढं केंद्रीकरण केले जात आहे की राज्यपालच्या हातात जर कुलगुरू नियुक्त करायची जी सत्ता होती ती देखील काढून आता केंद्र सगळ्या देशातील कुलगुरू विद्यापीठाचे नेमण्याचे स्वतःच्या हातात घेणार, तर सगळे हुकुमशाहीकडं चाललेला आहे देश आणि स्वतःकडं सगळं केंद्रीकरण नेतृत्व करून राज्यांच्या हातात जी काही सत्ता आहे, राज्यांना जे काही घटनेने दिलेले अधिकार आहे ते काढण्याचं काम हळूहळू ही सरकार भाजपचं करीत आहे. म्हणजे जे घटनेला मानत नाही ही घटना खतम करण्याचे हळूहळू हळूहळू पावलं टाकत आहे, त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.
आंबेडकरांनी दिलेल्या या देशाला अतिशय महान असं संविधान दिलं. या संविधानामध्ये राष्ट्रीय एकात्मता, बंधुता आणि न्याय, सामाजिक न्याय याचा अंतर्भाव आहे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये भाजप सरकार या देशातील लोकशाहीमध्ये जे स्वायत्त संस्था आहेत, ज्या लोकशाही संचालित करणाऱ्या संस्था आहेत, त्यालाच नखं लावण्याचं काम, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचं काम भाजपा सरकारकडून गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. माननीय विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पार्टी संविधान वाचवण्याचं अभियान या ठिकाणी देशभर राबवत आहे. या अभियानाचाच एक भाग म्हणून येवला तालुका काँग्रेसच्या वतीने आज या ठिकाणी संविधान बचाव रॅलीचं आणि संविधान बचाव यात्रेचं प्रारंभ या ठिकाणी होत आहे.
वर असं वाटतं जसं हा महाराष्ट्र जो 1 मे 1960 साली आपल्या लोकांनी निर्माण केला होता, आज तो महाराष्ट्र वाटत नाही. संविधानाने जे घटनेने आम्हाला अधिकार दिलेले आहे, त्या घटनेच्या अधिकाराची पायमल्ली होताना जागोजागी दिसत आहे. जगणं कठीण झाले, नोकऱ्या संपले आणि शिक्षण व्यवस्था ही डबघाईला आली. अशा वेळेला घरात बसून बसण्यापेक्षा संविधान बचाव या मोहिमेचं आम्ही समर्थन करीत आहोत आणि सगळे मिळून आमच्या तालुक्यात संविधान बचाव मोठ्या मोहीम राबवून या प्रकल्पाला, या कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणात वाढू अशी आमची सगळे ॲडव्होकेट समीर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली काम करण्याची सगळी तयारी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी दर्शवलेली आहे. म्हणून आजपासून आम्ही संविधान मुवमेंट यासाठी पूर्ण तालुक्यात फेर करून पूर्ण तालुक्यात जागृती करू आणि संविधानाने आपल्याला काय दिलेलं आहे याची लोकांना ओळख करून देऊ.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.